Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, पुण्यामध्ये राजकारणातून गुंडगिरी आणि गुंड सगळे राजकारणाकडे अशी परिस्थिती निर्माण झाली. अनेक अन्याय आणि सगळे अन्याय एकमेकांचे नातेवाईक असतात, सगळे सोयरे असतात. तर ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होतोय हा सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हा जो प्रश्न आहे असाच प्रश्न आम्ही गेले सहा वर्ष कोपरे गावचा करतोय. नॅशनल डिफेन्स अकॅडमीला ती जागा पाहिजे, पण आमचाही अनुभव असाच आहे की कलेक्टर, त्याचं ऑफिस हे एकमेकाकडे टोलवाटोलवी करतात, हे माझ्याकडे नाही त्याच्याकडे, आणि तिथे भ्रष्टाचाराचा खूप मोठा भाग असतो आणि त्यामुळे न्याय मिळत नाही. तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकीनं हा प्रश्न लढवला पाहिजे. आणि या एकीच्या आधारे, कारण आपण लोकशाहीमध्ये राहतो, म्हणजे आपल्याला एक अधिकार आहे, सर्व अधिकार आहेत. सन्मानाने जगण्याचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या हातामध्ये वोटिंग नावाचं, म्हणजे हा राज्यकर्ता पाहिजे का नको हे सांगण्याचा अधिकार आहे. ते सगळे अधिकार वापरून आपण हा प्रश्न सोडूया, सगळ्यांना एक करूया. मुळामध्ये ज्यांचा प्रश्न आहे, जे ग्रस्त ते प्रश्नाने, त्या सगळ्यांनी लक्षात ठेवावं की तुम्ही पिसला नाही पाहिजे. तुमच्यात फूट झाली तर मग हा प्रश्न सुटणार नाही. हा, तर तुम्ही एकीनं राहिलं पाहिजे. आम्हाला माहिती आहे, आम्हाला सहानुभूती आहे तुमच्याविषयी की तुमची घरं पाडण्यात आली. घर पाडणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही, सगळा उपजीविका नष्ट होणं ही साधी गोष्ट नाही. पण तुम्ही एकीनं राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार शिरतो, कोणीतरी दलाल शिरतो, त्याच्यापुरतं म्हणतात तुला घर देऊ कुठे, आणि तू लोकांना सांगत राहा, हा काही प्रश्न सुटणार नाही. म्हणजे तुमच्यात निराशा निर्माण करायची, हा हे काय होणार नाही. हे कुठले रहिवासी संघाचे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही खिशात घातलेले असंही तुम्हाला सांगतो. पण याच्यामध्ये या सगळ्या अडथळ्यामधून जाण्याची परीक्षा आहे तुमची. तर त्यात तुम्ही जर एकत्र राहिला, एकजुटीनं राहिला तर मग आमच्या सगळ्यांचा तुम्हाला उपयोग आहे. तुमच्यात जर एकजूट नसेल तर हा प्रश्नाला आमची एकजूट झाली पुण्यातल्या लोकांची, बाकीच्या ज्यांची घरं पडली नाही, पण ज्यांना तुमची घरं पडली याच्याबद्दल दुःख आहे, असे लोकांना आपण एकत्र करू, आपलं बळ वाढवू आणि त्याप्रमाणे आपण हा प्रश्न सोडवू. बोल गरीबा, बोल मजुरा, बोल श्रमिका, अरे हल्ला बोल भ्रष्टाचार पे, भ्रष्टाचार पे, दादागिरी पे, Police राज पे, गुंडगिरी पे, अरे और जोर से और जोर से, अरे सीना तान के, अरे हल्ला बोल, एक साथ एक साथ हल्ला बोल.
मित्रांनो, हा आमचा दुसरा चॅनल आहे T V ten uncut. यामध्ये आम्ही सर्व व्हिडिओ अनकट, अनएडिटेड जसे आहेत तसेच्या तसे तुमच्यासमोर दाखवतो. फक्त एन्जॉय करा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.